नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. डॉक्युमेंट तर जमा केलेले आहे, कागदपत्रे जमा केलेले आहे, परंतु अजूनही वाढीव अनुदान रुपये 1000 जमा झालेले नाही. तर अशा लाभार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, जोपर्यंत आपले 1000 रुपये मिळत नाही तोपर्यंत आपण हा लढा कंटिन्यू ठेवणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपण काय केलं पाहिजे, म्हणजे आपल्या खात्यावर हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते जमा होऊ शकेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, ऑक्टोबरचा हप्ता हा 7 ऑक्टोबर पासून रिलीज झालेला आपल्याला दिसून येईल आणि लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले आहे. परंतु 8 ऑक्टोबरला मात्र जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर 2500 रुपये जमा झालेले होते. तर ही जी काही तफावत दिसून आलेली, काहीच्या खात्यावर 1500 जमा झाले तर काहीच्या खात्यावर 2500 रुपये जमा झाले. त्यामुळे सर्व जे दिव्यांग बांधव आहे ज्यांना वाढीव अनुदान मिळालेले नाही त्यांना फक्त 1500 रुपये मिळालेले आहे. तर ते वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारत आहे की आमच्या खात्यावर या योजनेचं वाढीव अनुदान कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर मी आपणास सांगितलेलं आहे, काही लाभार्थ्यांच्या कॉमेंट्स आलेले आहे ज्यांनी 9 ऑक्टोबर 2025 ला महाराष्ट्र शासनाने जे काही परिपत्रक काढलेलं होतं आणि त्या संदर्भातील माहिती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर दिली होती. तर 9 ऑक्टोबरच्या परिपत्रकानुसार ज्या लाभार्थ्यांनी आपलं UDID card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट तात्काळ तहसील कार्यालयामध्ये जमा केलेलं होतं आणि तिथल्या बाबूकडून ते अपडेट करून घेतलेलं होतं, तर त्यांच्या खात्यावर हे जे काही 1000 रुपये जे काही वाढीव अनुदान होतं तर ते जमा झालेलं आहे. आणि या संदर्भातील ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा झालेलं आहे त्यांनी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉमेंट सुद्धा केलेले आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, आता बऱ्याच जणांनी नुकतंच हे UDID card आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट तहसील कार्यालयामध्ये जमा केलेलं आहे आणि ते विचारत आहे आणि ते रोजच विचारत आहे की आमच्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार. तर मित्रांनो, UDID card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट हे जरी आपण तहसील कार्यालयामध्ये जमा केलेलं असलं तर साधारणतः हे डॉक्युमेंट वेबसाईटवर अपडेट करणे, व्हेरीफाय करणे, तर यासाठी 4 ते 5 दिवस लागतात. त्यामुळे आपल्याला 4 ते 5 दिवसाची कळ काढावं लागेल. म्हणजे डॉक्युमेंट दिलं म्हणजे आपलं काम झालं असं नाही. त्याचबरोबर काय होतंय, जी तहसील कार्यालयातील कर्मचारी असतात तर ते हलगर्जीपणा करतात, लगेच आपले डॉक्युमेंट अपडेट करत नाही. ते त्यांच्या सोयीनुसार, त्यांच्या वेळेनुसार हे कामे करतात. म्हणून होऊ शकते काही लाभार्थ्यांच्या बाबतीत लगेच ते डॉक्युमेंट वेबसाईटवर अपडेट केले जातात, तर काही डॉक्युमेंटच्या बाबतीत, काही लाभार्थ्यांच्या बाबतीत हे 5 ते 10 दिवस सुद्धा लागू शकतात. तर होऊ शकते ज्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट वेबसाईटवर अपडेट केले, व्हेरीफाय केलं, त्यानंतर पुढील 5 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर हे जे काही वाढीव अनुदान आहे ते तात्काळ जमा केले जाते. परंतु आपल्या तहसीलमधील कर्मचाऱ्यांनी हे काम वेळेत जर पूर्ण केलं नाही तर त्याला वेळ लागू शकतोय. होऊ शकते त्यांनी जर हे काम तात्काळ केलं तर लगेच पैसे 4 ते 5 दिवसात जमा होतात, अन्यथा त्याला वेळ पण लागतोय. तर मित्रांनो, आता आपण डॉक्युमेंट जमा केलेले असेल तर आता आपल्याला काय करायचंय, तर मित्रांनो 4 ते 5 दिवसाची वाट बघायची आहे आपल्या खात्यावर पैसे जमा होण्यासाठी. कारण साधारणतः शासनाने याच्या अगोदर सांगितलेलं आहे जे काही दिव्यांग बांधवांचं वाढीव अनुदान आहे तर ते दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यावर जमा केलं जाईल. आणि आता आपल्याला माहित आहे की साधारणतः 18 तारखेपासून दिवाळीचा सण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्यानुसार मित्रांनो 18 तारखेपर्यंत ज्या दिव्यांग बांधवांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले असेल, वेबसाईटवर अपडेट झालेला असेल सगळी माहिती, तर त्यांना हे वाढीव अनुदान मिळून जाईल. परंतु तहसील कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांच्या दिरंगाईमुळे याला वेळ पण होऊ शकतो. काहींना दिवाळीच्या तोंडावर मिळू शकेल, तर काहींना दिवाळी झाल्यानंतर सुद्धा हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळू शकेल. परंतु मित्रांनो एकदा हे अनुदान आपलं वाढीव अनुदान सुरू झालं की नंतर मात्र आपल्याला काही करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे मित्रांनो आता फक्त आपल्या हातात आहे वाट बघणे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट नेमकं काय करायचं आहे की डीबीटीची जी काही वेबसाईट आहे ss.mahit.org, तर या वेबसाईटवर जाऊन वेळोवेळी अपडेट चेक करणे, लाभार्थ्यांची जी काही स्थिती आहे, स्टेटस आहे तर ते चेक करणे, की आपला आधार मॅपिंग झालेला आहे का, UDID card update झालेला आहे का, तर त्याची संपूर्ण माहिती त्या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. तिथे जाऊनच फक्त आपल्याला ही अपडेट झाल्याची माहिती मिळू शकते. ज्यांना पैसे आलेले असतील त्यांची काही अडचण नाही, परंतु ज्यांना हे वाढीव अनुदान मिळालेलं नसेल तर त्यांना आता थोडी प्रतीक्षा करावी लागू शकते. 4 ते 5 दिवस डॉक्युमेंट जमा झाल्यानंतर 4 ते 5 दिवस लागतात पैसे जमा होण्यासाठी. त्यामुळे फक्त वेट करा, थोडी वाट बघा, कळ काढा, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जोपर्यंत आपल्याला हे वाढीव अनुदान मिळत नाही तोपर्यंत आपण हा प्रश्न उचलून धरणार आहे आणि कंटिन्यू या संदर्भातील जे काही महत्वाचे अपडेट आहे तर ते आपल्यापर्यंत निश्चित पोहोचवणार आहोत. धन्यवाद.